आलापल्लीचा लाडका राजा गणेश मंडळ याची स्थापना सन 2017मध्ये झाली असून यावर्षी 2024ला हा 8वे वर्ष या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. उत्सव साजरा करीत असताना विविध सांस्कृतिक, कला, क्रीडा व तसेच जनजागृती प्रबोधनचे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी घेतले जातात. या शुभप्रसंगी आपल्या क्षेत्राचे लोकप्रिय व सर्वांचे आवडते लोकनेते माननीय अजय भाऊ कंकणवार यांचा संपूर्ण परिवार व तत्सोबतच HG Madavi साहेब व अजू पठाण सामाजिक कार्यकर्ता व प्रशांत घोडशेरवार यांच्या उपस्थित आजची आरती संपन्न झालेली आहे. आणि आजचे जे प्रमुख आरतीचे यजमान होते, या यजमानातर्फे महाप्रसादाचा सुद्धा वितरण करण्यात आलेलं आहे. अजय भाऊ यांचे वैशिष्ट्य म्हणजे अगदी संघर्षमय खडतर जीवन प्रवासातून मार्ग शोधित आजपर्यंत ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद गडचिरोली अध्यक्ष हे जबाबदारीचे पद त्यांनी भूषवलेले आहे. त्यांचे कार्य हे कुठल्याही सामाजिक, धार्मिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक असो किंवा धार्मिक कार्यक्रम असो, नेहमी प्रत्येक कार्यक्रमात कार्यात सहभागी असतात. तसेच गरजूंना आरोग्यदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या व्यक्तींना आर्थिक सहाय्यसुद्धा करीत असतात. या पंचक्रोशात त्यांची एक वेगळी प्रतिमा आहे. त्यांना गरिबांचे कैवारी म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखल्या जातात, हे एक वैशिष्ट्य आहे. तर जाणून घेऊया या मंडळाच्या कार्यकारिणीद्वारे. या कार्यकारिणीचं जे आहे लोकनिधीतून आलेली जी देणगी आहे त्या देणगी 10 दिवस या ठिकाणी खर्ची करण्यात येते आणि खर्च जाता उरलेल्या निधीचा उपायोजन वाचनालय आणि अकॅडमीद्वारे विविध प्रशिक्षणाचं आयोजन करून अत्यंत गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले जाते आहे. हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम इथं सुरू दिसत आहे. तर जाणून घेऊ या ठिकाणच्या या कार्यकारिणीद्वारे तर खरी परिस्थिती काय आहे. नमस्कार, जय सेवा न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही उभे आहोत आलापल्ली येथील बसस्थानक या ठिकाणावर आणि या ठिकाणी आलापल्लीचा राजा, लाडका राजा हा गणेश या ठिकाणी विराजित आहे. तर या गणेश मंडळातर्फे दररोज या ठिकाणी महाप्रसादाचं वितरण हा एक सुंदर असा उपक्रम सुरू आहे. तत्सोबतच या ठिकाणी जे लहान लहान बालकांचे किंवा स्त्रियांचे बी इव्हेंट्स या ठिकाणी घेतात. तर माझ्यासोबत आहेत या मंडळाचे अध्यक्ष, तर यांच्याकडून जाणून घेऊया या मंडळासंदर्भात. तर मला सांगा अध्यक्ष महोदय की हा जो मंडळ केव्हा स्थापन झाला?
2017 पासून आपलं मंडळ सुरुवात झालेलं आहे. 8 वर्ष पूर्ण झाले.
हा, तर मग इथे जे कार्यक्रम जे राबवला जातात, जे दररोजचा अन्न महाप्रसाद, मग याचं नियोजन कशा प्रकारे असतं तुमचं?
आपल्याला सर्व गावातले जे मंडळी आहे, भाविक लोक आहेत, ते आपल्याला इथं मदत करतात.
हां, अच्छा,
अन्नाचे असो किंवा फंड काही पण असो, तिथं आपल्याला मदत मिळतात.
अच्छा, हां.
त्या मदतीने आपण इथे महाप्रसादाचा निधी सुरुवात करतो.
तुमच्या मंडळात किती सदस्य लोकांचं मंडळ आहे?
आपल्या 37 मेंबर.
37 यंगस्टार, तरुण विद्यार्थी म्हणजे मुलं एकत्र.
हां,
मग त्याच्या व्यतिरिक्त तुमचे कोणते कार्यक्रम होतात?
आपल्या इथे सामाजिक कार्यक्रम, मॅरेथॉन स्पर्धा, सामान्य ज्ञान, याच्या आधी आपण सायकल वाटप केलं आहे, मशीनं वाटप केलं आहे महिलांना, उपक्रम असे घेतले आहे, नेत्र तपासणी शिबिर.
बरोबर. अच्छा.
आणि मेन म्हणजे आपल्या इथं मंडळामध्ये जे पैसे वाचतात, 10 दिवस उपक्रम घेतल्यानंतर वर्गणीमधून जे आपल्याकडे पैसे वाचतात ते आपण 2021 पासून ते वाचलेल्या पैशांपासून आपण वाचनालय चालू करतो, म्हणजे सुरू केलेलं आहे.
हां, हां. बरोबर. बरोबर.
हां, त्याप्रकारे आपण गावातील मुलांना, आजूबाजू म्हणजे खेडेगावातील आपले आदिवासी बंधू आहेत, म्हणजे सर्वच प्रकारचे आपण तिथं मोफत प्रशिक्षण देतो, क्लासेस घेतो, पोलीस भरती, फॉरेस्ट भरती सर्वच.
अच्छा. हां.
म्हणजे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहे, तिथून लक्ष अकॅडमी जोडला आहे आपल्याला, ते पण मोफत देतात. आणि आपल्या मंडळामार्फत कोटूरमध्ये सर्व प्रकारचे साहित्य, पुस्तकं घेऊन सर्व आपण त्यांना मोफत तिथं अवेलेबल करून देतो. याद्वारे आपल्याकडून पुष्कळ मुलं आतापर्यंत म्हणजे आपल्या सरकारी सेवेमध्ये लागलेली आहेत.
अच्छा. तर एक अतिशय सुंदर असे उपक्रम या ठिकाणी राबवला जातात. ह्या संपूर्ण नियोजन करत असताना जो शेवटला जो लोकांकडून जे देणगी येते त्या देणगीचं जे विल्हेवाट आहे, एखादी म्हणजे त्या अकॅडमीद्वारे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन आणि बरेच विद्यार्थी पोलीस वगैरे असं जे असं त्या ठिकाणी लागलेलं आहे. तर एक चांगलं असं उपक्रम या ठिकाणी सुरू आहे.
आलापल्लीचा लाडका राजा या गणपतीद्वारे 37 लोकांचा असा हा खूप मोठा संच आहे आणि या ठिकाणी गावकऱ्यांचाही सहभाग असतो. तर सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन. असाच उपक्रम या ठिकाणी चालू राहावा, कारण भारत देश हा धार्मिकता, भारताची संस्कृती ही धार्मिक आहे आणि धार्मिक हा जो उत्सव आहे सर्व जात, सर्व पंथ, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी साजरा करतात. हा एक वैशिष्ट्य आहे. मी मधुकर सडमेक, जय सेवा न्यूजसाठी धन्यवाद.